गणपती बाप्पा मोरया. एक डॉक्टर रात्री अचानक झोपेतून उठला आणि तो टॉयलेटला गेला. तेव्हा कळलं की टॉयलेट चोकअप झालंय. तेव्हा तो बायकोला म्हणाला, मी आत्ताच प्लंबरला बोलावतो. बायको म्हणाली, अहो रात्रीचे दोन वाजलेत, प्लंबरला फोन करू नका, तो झोपला असेल. डॉक्टर, म्हणून काय झालं, एखादा माणूस आजारी पडला की आम्ही रात्री अपरात्री जातोच ना. असं म्हणून त्यानं प्लंबरला फोन केला, टॉयलेट चोकअप झालंय, लगेच या. पण प्लंबर काकू करत होता. त्यावर डॉक्टर म्हणाला, मी रात्री पेशंटला बघायला जाऊ शकतो तर तुम्ही का येऊ शकत नाही? शेवटी मध्यरात्री तीन वाजता प्लंबर डोळे चोळत आला. डॉक्टरनी त्याला टॉयलेट दाखवलं. प्लंबर बाहेर गेला. तेथे त्याला काही औषधाच्या गोळ्या पडलेल्या दिसल्या. त्यानं टॉयलेटमध्ये दोन गोळ्या टाकल्या आणि डॉक्टरला सांगितलं, दर अर्ध्या तासाला एक बादली पाणी टाकत राहा, काही फरक पडला नाही तर मला सकाळी पुन्हा फोन करा, एंडोस्कोपी करून घेईल. माझी बायको हॉटेलात गेली आणि पिझ्झा ऑर्डर केला. वेटरने विचारले, मॅडम पिझ्झाचे किती पीस करू, चार की आठ? बायको, चारच करा, मी सध्या डायटिंगवर आहे. आता कुकर तयार करणाऱ्या कंपन्यापुढं नवं आव्हान उभं राहिलं आहे. लेडीजकडून मागणी आहे की कुकर असा बनवा जो शिट्ट्या वाजवताना एक दोन तीन चार असे आकडे बोलेल, कारण व्हॉट्सअप फेसबुक यातून शिट्ट्यांवर लक्ष ठेवायला वेळ मिळतो कुठं. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.